तुमच्या रोजच्या जगण्यातली विस्मयकारक माहिती जी ठरणारे तुमच्यासाठी महत्वाची. ऐका साम टीव्हीचा Aaj Special Podcast, जे तुमच्यासाठी महत्वाचं तेच आमच्यासाठीही.
ठाकरे बंधूंचा वाद हा नेहमी चर्चेत असतो, पण ठाकरे एकत्र आले की त्याहून अधिक चर्चा होते. दिशा सालियन मृत्यू प्रकरणामध्ये राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी उघडपणे आदित्य ठाकरेंची पाठराखण केली. त्यामुळे राज आणि उद्धव ठाकरे यांचे सूर पुन्हा जुळतील का, जाणून घेऊयात या खास रिपोर्टमधून. आदित्य ठाकरेंच्या मदतीला धावल्या शर्मिला ठाकरे. दिशा सालियान प्रकरणी शर्मिला ठाकरेंकडून आदित्य ठाकरेंची पाठराखण. उद्धव आणि राज ठाकरेंचे सूर पुन्हा जुळणार. दिशा सालियानच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमण्यात आली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंची कोंडी होणार असल्याचं बोललं जात आहे. आता राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी पुतण्या आदित्यची पहिल्यांदाच उघडपणे पाठराखण केली आहे.
आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये एस आय पी लावलेली आहे चौकशीची. कसं पाहता एकंदर, तुमचं घरचं पण नातं आहे आणि एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.
एस आय टीच्या स्थापनेसाठी विरोधकांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. नितेश राणेंनी आदित्य ठाकरेंच्या चौकशी दरम्यान त्यांनाही बोलावण्याचा आग्रह धरला, तर आदित्य ठाकरेंनी डर अच्छा है म्हणत विरोधकांना प्रत्युत्तर दिलं होतं.
खरा खुनी आहे जो काल विधानसभेच्या परिसरामध्ये दिसलेला, मी ऐकलं वडिलांबरोबर इथे फिरत होता. मी आजच तुमच्या निमित्ताने एस आय टीच्या टीमला विनंती करतो की स्थापन झाल्या झाल्या आदित्य ठाकरेच्या नंतर मला बोलवा किंवा आदित्य ठाकरे बरोबर समोरासमोर बसवा की बाबा हा आरोप करणारा आहे आणि ह्याच्यावर आरोप होत आहेत की हे जो आरोप करणार आहे त्याचे आरोप खरे आहेत का? मग सगळे पुरावे सकट समोरासमोर आमने सामने एस आय टीमध्ये होऊन जाऊन दे ना.
भाजपा ज्यांना ज्यांना घाबरतं त्यांच्या मागे असं काहीतरी प्रकरण लावायचा प्रयत्न करतं आणि आरोप करण्याचा घाणेरडा प्रकार करत असतो. एक चांगले की मी त्यांच्या मनात एवढी भीती घातलेली आहे की असं बोलत राहतं.
ठाकरेंची कोंडी करण्यासाठी सरकारनं दिशा सालियान प्रकरणी एस आय टीची स्थापना केल्याचं बोललं जात आहे. पण आता ठाकरेंना ठाकरेंचा पाठिंबा मिळाला आहे.
उद्धव ठाकरेंच्या या एकाकी लढ्याला आता शर्मिला ठाकरेंची साथ मिळाली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं असं सर्व शिवसैनिकांची मनोमन इच्छा आहे. पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यापासून राज ठाकरे त्यांना घेरण्याचाच प्रयत्न करत असल्याचं दिसतंय.
राजकीय हेवेदाव्यांमुळे दोघांमध्ये अनेकदा कडवटपणा आला, पण कुटुंबावर संकट आल्यावर दोघांमधली एकी यापूर्वी देखील अनेकदा पाहायला मिळाली.
दोन हजार बारामध्ये उद्धव ठाकरेंवर लीलावती रुग्णालयात अँजिओप्लास्टी झाली होती. त्यावेळी राज ठाकरे कोकण दौरा रद्द करून तातडीनं मुंबईत दाखल झाले. डिस्चार्ज दिल्यानंतर राज ठाकरे यांच्या गाडीतूनच उद्धव मातोश्रीकडे रवाना झाले होते. राज ठाकरे यांच्या पत्नीवर त्यांच्याच पाळीव कुत्र्यानं हल्ला केला होता. जेम्स बॉन्ड या कुत्र्यानं शर्मिला यांना एवढं गंभीर चावलं की शर्मिला ठाकरेंना तब्बल पासष्ट टाके पडले. तेव्हा देखील उद्धव ठाकरे कुटुंबीय राज ठाकरेंकडे धावले होते. दोन हजार एकोणीसमध्ये अमित ठाकरेंची लग्नपत्रिका देण्यासाठी राज ठाकरे सहकुटुंब मातोश्रीवर दाखल झाले होते. दोन हजार एकोणीसमध्येच उद्धव ठाकरेंच्या शपथविधी सोहळ्यालाही राज ठाकरेंनी हजेरी लावली होती. बाळासाहेबांच्या निधनानंतर राज आणि उद्धव एकत्र येतील अशा चर्चा होत्या, पण शिवसेना मनसे युतीचा योग जुळून आलाच नाही. आता आदित्य ठाकरेंच्या निमित्ताने ठाकरे बंधूंमधला जिव्हाळा पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरलाय. या प्रकरणी राज ठाकरेंनी अद्याप जाहीर भूमिका मांडली नसली तरीही शर्मिला ठाकरेंप्रमाणेच राज ठाकरेही पुतण्याच्या पाठीशी उभे राहणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. नितीन खरातसह विनय म्हात्रे, Saam TV News, Mumbai.
या एपिसोडमधून मिळालेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि रोज ऐका बिंजपॉड्स ॲपवर किंवा तुमच्या आवडत्या पॉडकास्ट प्लॅटफॉर्मवर Saam TV Aaj Special Podcast. आणि हो, आम्ही यूट्यूबवर पण Saam TV या नावानं आहोत. तिथे आम्हाला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.